सरकारनं दिलंय दहा टक्के आरक्षण आणि आपण मागतो ओबीसीतून सरसकट मराठ्यांना आरक्षण जे सिद्ध झालंय मरा ते मराठा आणि आणखुमीच हे सिद्ध झाला तुम्हाला ते सरसकट द्यायचं नसत तर या मराठींची नोंद सापडले त्यांच्यासाठी सगळ्या सोयांचा कायदा पारित करा हे द्या आपण अशी मागणी केली त्यांच्याच म्हणण्यावर केलेली त्यांनीच आपल्याला सांगितलं सर सगळं ते देत नाही मग आपण नवीन पर्याय शब्द काढू पर्याय शब्द सगळे सोयीचा आपण आणि सरकारनं मिळून यात शब्द झालंय असं सगळं काय घडून येत ना मी पुन्हा सांगतो मी कोणत्याच पक्षाचा विरोध म्हणून करत नाही पण आज जे सगळं खरं बोळावं लागतं फक्त त्यातले शब्द समजून घ्या हे सगळं करते <गया> ले ले ही, ही तो फक्त एकटा देवता फरक मला जे फेरलंय ना तुम्ही शक्य ना शक्य फक्त समजून सांगितलं ना तुम्हाला तुम्ही आरडीची बैठक नाही ही निर्णायक बैठक मी आज प्रोकाचा निर्णय घेणार आहे म्हणून तुम्ही हे नुसतं टाळायला टाळ्या नकोय समाज आज कोणत्या दिशाला आहे आणि यांना कोणत्या दिशेला न्यायचा आणि आपण कोणत्या दिशाला आणलो हे समजून घ्या मराठ्यांचा दराला पुन्हा येत राज्यावर निर्माण झाला आणि हे दराला संपवायचं त्याचं स्वप्न आहे संपवायचं तर मराठ्याच्या हातात संपवायचं आणि दहा टक्के मराठ्यावर लादायचं द्यायचं काही करू आणि हे बोरग ऐकतच नाही हे बोरग संपलं पाहिजे नाही त्याचा गेम तरी करावं लागत मस्त याला बदनाम तरी करावा लागत याला म्हणून देऊ सोडला याचं काहीतरी करून का कमाय पायजन देऊन का कमायना सलाईनमधून म्हणून परवा रात्री सलाईन सुद्धा बंद केली किंवा याचा एनकाउंटर तरी करावं लागेल हे तेवढे फडणवीस स्वप्न आहे हे देवेंद्र फडणवीसला वाटत आणि मी आज सगळंच तुम्हाला सविस्तर सांगणार आहे पण देवेंद्र फडणवीसला एवढेच कुंकुम ना बैठक संपल्यावर मी सागर बघल्यावर तो मला मारून टाकला तुला माझा बळी घ्यायचा आहे ना तुला माझा बळी पाहिजे ना मी तुझ्या सागर बंगो की हे माझा बळी पण समाजाची इमानदारी मी नाही होऊ शकत समाजाला उभी आरक्षण पाहिजे हेच घ्यायचंय येणार दहा टक्क्याला नाही हात लावून माझ्या तोंडून ओतून घेण्यासाठी तूच हे उभा केलाय मी त्याला दोष घेत नाही हेव जेव्हा उभा केलाय त्यानेच उभा केलाय मुंबईत बसून हे देवेंद्र फडणवीसनेच भेटले तिथून उतरून पत्रकार परिषद पत्रकार बांधव आणि मेडियावर एवढं दबाव आहे की बच्चू कडूनचा कार्यकर्ताय तो बच्चू कडवलं इतक्या दाखवलं नसेल इतकं त्याला दाखवलं शब्द न शब्द शकंद मिडिया दाखवत हे फक्त देवेंद्र फडणवीस आहात त्याच्या पाठी त्याला सगळी ताकद दिली आपल्या सगळ्या गोष्टी बाहेर काढा हे फक्त देवेंद्र फडणवीसचं काम त्याच्यात काही समन्वय हो सुद्धा आहेत मुंबईचे चार पाच समान हो सुद्धा आहेत की ज्यांची दुकान बंद पडलेले आणि ते एकनाथ शिंदे साहेबांच्या आजूबाजूला फिरतात आले ते त्यांचं सुद्धा नाव घेणार बिगरे मिशावाले ते सुद्धा त्यालाच पालन पोषण करतात शिंदे साहेबाचा एक प्रवक्ता सुद्धा त्याच्या सोबत आहे आजूबाजू यांनी त्याला उभा केलाय नारायण राणेंनी काल आमच्या गेवऱ्या तालुक्यातल्या दोन आणि अंबोर तालुक्यातल्या युद्ध उचलून गेले त्यांच्या माध्यमातून सुद्धा आता प्रेस सुरू होणार मला बदनाम करण्यासाठी ते ही तिथे मुंबई एखाद्या प्रेस किंवा माझं झाल्यावर तिथे असे हे जे बदनाम करणारे टोळी राज्यात युवा भाव भागिनी तुम्हाला याच्याकडून एवढंच सांगतो नारायण राणे साहेबांची हिंमत घेणे देवेंद्र फडणवीस साहेबचे मल्ले करू नको तर हे सगळं देवेंद्र फडणवीस साहेबाचं शर्यंत तुम्हाला देवेंद्र फडणवीस साहेब म्हणले तर एक मिनिटात सगळ्या सोयी थांबव एकनाथ शिंदे यांना हे दोघं करू येत नाही माहिती याच्यात त्याला सांभाळायला मुंबईत देवेंद्र फडणवीस सुद्धा दोन तीन आमदार आहेत ते पण मराठ्यांचे